नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर ग्रामसेवक कृषी घटकाचे महत्त्वाचे तांत्रिक लेक्चर हे आपण घेणार आहोत. तर बघा, यामध्ये महत्त्वाचे प्रश्न कृषी घटकाचे असणार आहेत. तर बघा, तांत्रिक जो विषय आपल्याला दिलेला आहे, स्पेशली एक टॉपिकच दिलेला आहे, त्यामधील कृषी घटक महत्त्वाचा टॉपिक आहे. तर बघा, यामधीलच काही महत्त्वाचे प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला उपयुक्त येतील असे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, सर्वच्या सर्व प्रश्न PYQ प्रश्न असतील, तर सर्वांनी याचे जे आहे तर उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, पहिलाच प्रश्न आपल्यासमोर आहे. या अगोदरचे पण लेक्चर जे आहे तर काही आपण घेतलेले आहेत, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही पूर्ण तेही लेक्चर पाहून घेऊ शकता. तर बघा, पहिला प्रश्न या व्हिडिओचा आहे, केळीच्या पानांचा झुपका होणे हा रोग जो आहे कोणत्या घटकांमुळे होतो? तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, या अगोदर विचारण्यात आलेले हे प्रश्न यामध्ये आपण काही घेतलेले आहेत. तर पहिला प्रश्न, केळीच्या पानांचा झुपका होणे म्हणजेच बघा कोणत्या घटकामुळे होतो असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे विषाणूमुळे होणारा हा रोग आहे. कोणता? तर पानांचा झुपका होणे, त्यालाच आपण बंची टॉप असं पण म्हणू शकतो. तर व्हायरसमुळे हा रोग होतो. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे. तर बघा, या PDFमध्ये आपण त्याची उत्तरं पण लगेच खाली दिलेली आहेत, कारण ही PDF तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. व्हिडिओ संपल्याच्या नंतर टेलिग्राम चॅनलवर ही PDF तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल, तिथं जाऊन तुम्ही ही PDF download करू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच टेलिग्राम चॅनलची दिलेली आहे. तर नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे, अंजिराची अभिवृद्धी कोणत्या पद्धतीने केली जाते? तर जे अंजिराची अभिवृद्धी म्हणजे लागवड कोणत्या पद्धतीने केली जाते असा प्रश्न आहे. तर बघा, ऑप्शन रोपे, फाटे कलम, दाब कलम आणि शेंडा कलम. तर बघा, उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक बी असणार आहे, म्हणजेच बघा 2 नंबरचं असणार आहे, फाटे कलमाने अंजिराची लागवड जी आहे ती केली जाते. त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न आहे, शेतमालाची शास्त्रीय पद्धतीने साठवण करण्यासाठी स्थापन झालेली संस्था कोणती आहे? तर बघा, जे शेतमालाची जी आहे शास्त्रीय पद्धतीने साठवण करायची आहे, तर यासाठी एक स्पेशल संस्था स्थापन आहे, तिचं नाव आहे राज्य वखार महामंडळ. तर बघा, ऑप्शन 1 आपलं बरोबर आन्सर असणार आहे. त्यानंतर बघा, नेक्स्ट आपला प्रश्न आहे चौथा प्रश्न, शेवंतीच्या झाडाला फुले येण्यासाठी रात्रीचा कालावधी किती तासांचा असावा? तर महत्त्वाचा संभाव्य प्रश्न, महत्त्वाच्या पुस्तकातून घेतलेला हा प्रश्न आहे मित्रांनो, तर नक्कीच यापासून तुमचा खूप फायदा होऊ शकतो. तर बघा, ग्रामसेवक पदासाठी कृषी घटक महत्त्वाचा घटक दिलेला आहे.
तर प्रश्नाकडे बघा, तर प्रश्न शेवंतीच्या झाडाला फुले येण्यासाठी रात्रीचा कालावधी किती असावा असा प्रश्न आहे. तर बघा उत्तर आपलं असणार आहे 12 ते 13 तास, म्हणजेच ऑप्शन सी असं याचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा नेक्स्ट बघा क्वेश्चन आहे, बर्ड बाथचा उपयोग कशासाठी करतात? तर बघा पक्ष्यांना आंघोळीसाठी या बर्ड बाथचा उपयोग केला जातो. उद्यानामध्ये याचा उपयोग होतो पक्ष्यांच्या आंघोळीसाठी. त्यानंतर सहावा प्रश्न आपल्यासमोर आहे, कॉफी पिकासाठी कोणत्या प्रकारचे हवामान आवश्यक असते? कॉफी जे पीक आहे हे सर्वात जास्त बघा कर्नाटकमध्ये, आपल्या भारतातील कर्नाटक राज्यात घेतलं जात आहे. आणि कॉफी पिकासाठी हवामान विचारलं आहे तर हवामान आपल्याला लागणार आहे समशीतोष्ण लागणार आहे, समशीतोष्ण. तर बघा हवामान समशीतोष्ण कॉफी पिकासाठी लागत आहे. त्यानंतरचा नेक्स्ट बघा, फणसावर प्रामुख्याने कोणती कीड आढळते? तर बघा कोणती कीड आढळते असा प्रश्न आहे. कशावर? फणसावर. महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर फलोत्पादन हा जो टॉपिक आपल्याला कृषी घटकामध्ये दिला आहे त्यावर आधारित हा प्रश्न आहे. फणसावर प्रामुख्याने कोणता कीड आढळतो? तर बघा ऑप्शन खोडकिडा, पानकिडा, फुलकिडा आणि फळकिडा. तर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे याचं उत्तर काय आहे. तर बघा सर्व ज्यांना ज्यांना येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर उत्तर आपलं असणार आहे खोडकिडी. हा जो किडा आहे हा फणसावर आढळून येतो प्रामुख्याने. त्यानंतर बघा गांडूळ खत तयार होण्यासाठी किती महिन्यांचा कालावधी लागतो? 6 महिने, 4 महिने, 2 महिने आणि 10 दिवस. तर गांडूळ खत तयार होण्यासाठी किती दिवस लागतात, किती महिन्यांचा कालावधी लागतो? तर बघा 2 महिन्यांचा कालावधी लागतो. जवळपास 60 ते 70 इतके दिवस लागत असतात. असं पण हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. 60 ते 70 दिवस लागतात म्हणजे 2 महिन्यांचा कालावधी लागतो. त्यानंतरचा आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे. तर बघा सर्वांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे. महत्त्वाच्या ज्या अपडेट असतील त्या पण तुम्हाला तिथं मिळतील. महत्त्वाचे GK प्रश्न, चालू घडामोडीचे सर्वच्या सर्व प्रश्न तिथं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. PDFs पण तिथं आपण देत असतो. तर बघा महाराष्ट्रात कोकमची लागवड मोठ्या प्रमाणात कोठे आढळते? तर याचं उत्तर सर्वांना यायला पाहिजे. खूपच सोपा प्रश्न हा आहे. तर बघा कोकमची जी लागवड आहे ती आपल्या महाराष्ट्रामधील कोणता विभाग, तर कोकण विभाग यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात केली जाते. त्यानंतरचं बघा नेक्स्ट 10वा प्रश्न आहे, मोठ्या प्रमाणावर बियांची पेरणी करण्यापूर्वी त्याची कशाबाबत चाचणी करणे आवश्यक आहे? मोठ्या प्रमाणावर जर बियांची पेरणी करायची आहे तुम्हाला तुमच्या शेतामध्ये, तर त्याची कयाची चाचणी अगोदर केली पाहिजे, तर उगवण क्षमतेची चाचणी आधी केली पाहिजे. म्हणजे बघा एका दिवस तुम्हाला 2 ते 3 हेक्टर जर बियांची पेरणी करायची आहे तर बघा बियाणे चांगले आहे का नाही, त्यांची उगवण क्षमता कशी आहे याची यापूर्वीच तुम्ही जर चांगली खात्री करून घेतली तर नक्कीच त्यामुळे तुमचा फायदा जो आहे होणार आहे. म्हणजे पेरल्याच्या नंतर जर उगवलंच नाही तर त्यामुळे अगोदरच तुम्हाला ही चाचणी करणं आवश्यक असतं, उगवण क्षमतेची चाचणी. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आपल्यासमोर आहे, पालाशयुक्त खतांपैकी कोणते खत साठवणीत उत्तम प्रकारे साठवता येते? पालाशयुक्त खतांपैकी कोणतं खत आहे जे साठवणीमध्ये उत्तम प्रकारे साठवता येते? तर बघा ऑप्शन ए बरोबर आपलं उत्तर असणार आहे पोटॅशियम सल्फेट असे याचं प्रश्नाचं उत्तर असणार आहे. सर्व जे पालाशयुक्त खतं आहेत त्यापैकी साठवणीत उत्तम पोटॅशियम सल्फेट हे आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, कोरडवाहू पिके कशाला म्हणतात? तर बघा महत्त्वाचा आणि तुम्ही वाचलेला पण असेल तर याचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर आपण तर बघा ऑप्शन लगेच सांगतो मी तुम्हाला, पावसाच्या पाण्यावर वाढणारी पिके, कोरड्या जमिनीत वाढणारी पिके, उन्हाळ्यात वाढणारी पिके आणि कमी पाण्यावर वाढणारी पिके असे 4 ऑप्शन आहेत, 1, 2, 3 आणि 4. तर बघा 12व्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सर्वांना कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ज्याची कमेंट बरोबर असेल त्याची कमेंट पिन करून सर्वतवरती ठेवण्यात येणार आहे आणि सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये जाऊन याचं उत्तर पाहायचं आहे. कोरडवाहू पिके कशाला म्हणतात? ऑप्शन 4 ऑप्शन दिलेले आहेत, उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर आपला 13वा प्रश्न आहे, वनस्पतीमध्ये श्वासोच्छवास प्रक्रियेत कोणत्या अन्नद्रव्याचे कार्य जे आहे ते महत्त्वपूर्ण आहे? कशामध्ये? तर बघा वनस्पतीमध्ये श्वासोच्छवास या प्रक्रियेमध्ये कोणतं अन्नद्रव्य? तर बघा लोह अन्नद्रव्याचं कार्य जे आहे ते खूपच महत्त्वाचं असते. ऑप्शन 1 बरोबर आन्सर असेल. त्यानंतरचा 14वा प्रश्न आपल्या समोर आहे, रासायनिक खतांच्या वापराचा पीक उत्पादनात, तर बघा इथं पीक आहे, पीक उत्पादनात किती टक्के वाटा आहे? रासायनिक खतांच्या वापराचा पीक उत्पादनामध्ये किती टक्के वाटा आहे? तर बघा आपण सेंद्रिय खताचा किती असेल, मग त्याचबरोबर आता आपल्याला काय विचारलं या प्रश्नामध्ये, रासायनिक खतांचा किती टक्के वाटा आहे आपलं जे पीक उत्पादन येतं त्यामध्ये. तर बघा याचं बरोबर उत्तर आपलं असणार आहे 15 ते 40%, म्हणजे ऑप्शन 2 याचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न 15वा, प्रश्न आपल्यासमोर आहे, कोणत्या अन्नद्रव्यामुळे वनस्पतीची पाने हिरवी होतात व प्रथिनांचे प्रमाण देखील वाढते? असं कोणतं अन्नद्रव्य आहे? तर लक्षात ठेवा, पाने हिरवी होतात आणि प्रथिनांचं प्रमाण पण त्यामध्ये जास्त वाढतं. तर बघा उत्तर आहे नत्रामुळे. आणि हे नत्र जे आहे, नत्र स्थिरीकरण जे आहे कडधान्यांपासून जास्त प्रमाणात जमिनीमध्ये होत असतं. नत्राचं स्थिरीकरण कशापासून? तर कडधान्यांपासून. त्यानंतर बघा महत्त्वाचा प्रश्न, पुढील 16वा प्रश्न, भाज्या हवाबंद करण्यास किती टक्के मिठाचे द्रावण वापरतात? तर भाज्या हवाबंद करण्यासाठी मिठाचं किती टक्के जे द्रावण आहे ते वापरलं जातं? तर 2% असं याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, जास्त पावसाच्या प्रदेशात शेतकामासाठी उपयुक्त बैल कोणता आहे? तर बघा महत्त्वाचा प्रश्न, सर्वांना हा प्रश्न यायलाच पाहिजे. तर बघा तुम्ही ग्रामसेवक भरती करत असाल तर हा प्रश्न सर्वांनाच यायला पाहिजे. तर याचं पण उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. जास्त पावसाच्या प्रदेशात, तर बघा कोणत्या, तर बघा महाराष्ट्रामध्ये विचारतो आहे, महाराष्ट्रात जास्त पावसाच्या प्रदेशात शेतकामासाठी कोणता उपयुक्त बैल आहे? तर बघा ऑप्शन शिंदी, खिल्लार, डांगी आणि देवणी. तर ऑप्शन इथं 4 दिलेले आहेत, 1, 2 आणि 3, 4 असे 4 ऑप्शन आहेत. याचं उत्तर 17व्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर बघा नक्की सर्वांनी कमेंट करून सांगा. त्यानंतर 18वा प्रश्न आपल्यासमोर आहे, नामा पद्धत कोणत्या फळाच्या विक्रीसाठी वापरतात? नामा पद्धत ही सीताफळ विक्रीसाठी वापरली जाते. काय उत्तर आहे? सीताफळ विक्रीसाठी वापरली जाते. त्यानंतर बघा 19वा प्रश्न तुमच्या समोर आहे, सिंचनाच्या पाण्यातील डॅश हा घटक पिकांसाठी अतिशय घातक आहे. घातक विचारलेला आहे, पाण्यातील एक घटक आहे पिकांसाठी, तर कोणत्या पाण्यातील? सिंचनाच्या पाण्यातील एक घटक आहे. तर बघा सोडियम कार्बोनेट असं याचं उत्तर आहे. सोडियम कार्बोनेट हा घटक पिकांसाठी अतिशय घातक आहे सिंचन पाण्यातील. हरित क्रांतीचा मुख्य परिणाम कशावर झाला? महत्त्वाचा प्रश्न आहे, हरित क्रांतीचा मुख्य परिणाम कशावर झाला? तर बघा कडधान्यांवरती जे आहे, सॉरी अन्नधान्यांवरती हा परिणाम जो आहे तो झालेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर आपलं बरोबर असणार आहे. हरित क्रांतीचा मुख्य परिणाम अन्नधान्य उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे, तर अन्नधान्य यामध्ये मुख्य परिणाम झालेला आहे. त्यानंतर बघा कडधान्य, फळे, भाजीपाला यामध्ये पण क्रांती ज्या आहेत त्या घडून आलेल्या आहेत. त्यानंतर बघा 21वा प्रश्न, उन्हाळ्यात येणाऱ्या अंजिराच्या बहाराला काय म्हणतात? तर बघा उन्हाळ्यात येणाऱ्या अंजिराच्या बहाराला काय म्हणतात? त्याचबरोबर बघा पावसाळ्यात एक याचा बहार येत असतो. बघा महत्त्वाचं म्हणजे असे जे आहे तर दोन उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये दोन बहार याचे येत असतात. दोन्हीला पण वेगवेगळे नावं आहेत आणि याच ऑप्शनमध्ये आपल्याला दिलेले आहेत. ऑप्शन पाहून घ्या एकदा आणि नक्की उत्तर जे येत असेल तुम्हाला येत असेल तर मी तर सांगणार आहे, पण येत असेल तर नक्की कमेंट करून एकदा कन्फर्म करून घ्या. तर बघा पावसाळ्यात जे आहे कोणता बहार म्हटलं जातं अंजिराच्या बहाराला? तर बघा पावसाळ्यात जो बहार येतो त्याला खट्टा बहार असं म्हटलं जातं. पावसाळ्यात येणाऱ्या बहाराला खट्टा बहार आणि उन्हाळ्यात येणाऱ्या बहाराला मिठा बहार असं म्हटलं जातं. नीट लक्षात घ्या, उन्हाळ्यात येणाऱ्या अंजिराच्या बहाराला मिठा बहार असे म्हणतात, मिठा बहार. आणि खट्टा बहार जो आहे तो पावसाळ्यात येणाऱ्या बहाराला म्हटलं जातं. नक्कीच महत्त्वाचा हा प्रश्न आहे. दोन क्वेश्चन्स इथं आपण क्लिअर केलेले आहे. तर बघा सर्वांनी आपलं हे मराठी टीच नावाचं टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती जॉईन व्हा, PDF ही पूर्ण डाउनलोड करा, महत्त्वाच्या चालू घडामोडीचे अपडेट पण मिळवा. ग्रामसेवक भरतीचे A to Z update तुम्हाला तिथंच मिळणार आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.